आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, काय खाल्ल्याने डोळ्याची नजर वाढते? ए पालक, बी बटाटा, सी गाजर, डी द्राक्षे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गाजर. पुढचा प्रश्न बघा, फुलपाखराचे जीवन किती दिवसाचे असते? ए 8 दिवस, बी 12 दिवस, सी 1 महिना, डी 15 दिवस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 15 दिवस. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांचा चष्मा कोणत्या देशाने विकत घेतला? A Nepal, B Pakistan, C America, D France. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका देशाने. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक सापाचे मांस खातात? ए नेपाळ, बी चीन, सी भारत, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन. पुढचा प्रश्न आहे, जास्त तेलकट खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कॅन्सर, बी हृदयरोग, सी मधुमेह, डी ब्लड प्रेशर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हृदयरोग. पुढचा प्रश्न बघा, भारतात रेल्वेचे डबे कोठे बनवले जातात? A Karnataka, B Bangalore, C Mumbai, D Kapurthala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कपूरथळा. पुढचा प्रश्न बघा, मिठाचे पाणी पिल्यास कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी कावीळ, डी घशाचे आजार. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी घशाचे आजार. पुढचा प्रश्न आहे, आधार कार्डमध्ये एकूण किती अंक असतात? ए 9, बी 12, सी 15, डी 16. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 12 अंक असतात. पुढचा प्रश्न आहे, रोज खारीक खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मधुमेह, बी रक्तदाब, सी मुतखडा, डी अशक्तपणा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अशक्तपणा. पुढचा प्रश्न आहे, भारताचे मुकुट कोणत्या राज्याला म्हटले जाते? A Maharashtra, B Karnataka, C Kerala, D Jammu Kashmir.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जम्मू काश्मीर. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात एकही मस्जिद नाही? A Bhutan, B America, C Nepal, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भूतान. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाला पहाडी देश म्हटले जाते? A Australia, B Bharat, C Japan आणि डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ऑस्ट्रेलिया देशाला. पुढचा प्रश्न बघा, उपाशीपोटी तुळस खाल्ल्याने कोणता फायदा होतो? ए मुतखडा, बी कावीळ, सी आळस जातो, डी दात स्वच्छ होतात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आळस जातो. पुढचा प्रश्न आहे, जगात एकूण किती देश आहेत? ए 200, बी 195, सी 250, डी 300. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 195 देश आहेत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.